हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपला सगळ्यांचं स्वागत आहे. तर SRTMU university Nanded इथे PhDची जे परीक्षा आहे ते होणार होती, तर त्याची डेट पण आली होती, 11 तारखेला ते एक्झाम होणार होती, बट परत रद्द झाली. आता नवीन त्याची तारीख आहे ते जाहीर झालेली आहे आणि केंद्र पण त्यांनी जाहीर केलेलं आहे. म्हणजे कुठे तुमचे एक्झाम होणार आहे आणि किती तारखेला होणार आहे हे सगळं काही सांगितलेलं आहे. आणि तुमच्याकडे अजून म्हणजे एक महिन्यापेक्षा जास्त आहे, बट आपल्याकडे 30 डेज बॅच आहे पेपर 1 साठी, जे की आता चालू होत आहे. त्याची पण मी तुम्हाला माहिती देईल, तुम्ही परीक्षेची तयारी कशी करावी आणि तुम्ही कसं क्वालिफाईड करू शकतात हे राहिलेल्या दिवसात, कारण की बऱ्याचशा स्टुडंटचं स्टडी झालेला आहे, बट बराचसा काळ मध्ये गेल्यानंतर त्यांना रिव्हिजनसाठी पण हे बेनिफिट असणार आहे. तर तुमची परीक्षा कधी होणार आहे ते आपण बघून घेऊया. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की एक्झाम तुम्हाला कशी क्वालिफाईड करायची. इथे बघू शकता तुम्ही, हे त्याची ऑफिशियल वेबसाईट आहे आणि circular regarding postponed of pet 2024 exam. तर इथे तुम्ही क्लिक केलं तर हे तुम्हाला दिसून येतं. तर हे जे आहे ते हे मागची जे तारीख आली होती इथे बघू शकता तुम्ही 11/11, तर हे म्हणजे मागची तारीख आहे आणि आता कधी होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. इथे बघू शकता तुम्ही, हे 19 तारखेला आलेले आहे, म्हणजे परवाच आलेली आहे. तर 19 तारखेला आलेली आहे हे सूचना. तर इथे बघू शकता तुम्ही 28/12/2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 या कालावधी मध्ये घेण्यात येणार आहे. म्हणजे 28 तारखेला तुमची एक्झाम होणार आहे आणि तुमचे दोन्ही पेपर तिथे असतील, म्हणजे पेपर 1 पेपर 2. पेपर 1 काय असतो, रिसर्च मेथडॉलॉजी, आणि पेपर सेकंड तुमचा सब्जेक्ट असतो. तर कुठे कुठे परीक्षेचे केंद्र काय आहे इथे बघू शकता तुम्ही, nanded, परभणी व लातूर या जिल्ह्यात ठिकाणी निश्चित करण्यात आलेले आहे. म्हणजे आता इलेक्शन वगैरे होतं त्याच्यामुळे आता सगळे फ्री झालेले आहे आणि nandedमध्ये परभणी आणि लातूर हे 3 जिल्हे त्यांनी दिलेले आहे. तर त्या केंद्रावर जे आहे तुम्हाला आता हॉल तिकीट पण येतील, पुढच्या महिन्यात येईल ते हॉल तिकीट आणि तुमचे जे परीक्षा आहे ते होईल. तर अशा प्रकारे 28 तारीख म्हणजे तुमच्याकडे खूप कमी कालावधी बाकी आहे. तर 30 डेज बॅच आम्ही घेऊन आलो आहोत, 30 डेज बॅच, आणि पेपर 1 साठी आहे हे बॅच. खरं तर रिसर्च मेथडॉलॉजी जे आहे हे सगळ्यांना अननोन असतो आणि इथून तुम्हाला 50% विचारलं जातात क्वेश्चन, इथून तुम्हाला 50% विचारलं जातात. आणि फायनल काय असतो, तुमचा मेरिट पण लागतो. हे क्वालिफाईड झाल्यानंतर मेरिट पण लागतो तुमचा, म्हणजे ज्यांना जास्त मार्क आहे त्यांनाच ते इंटरव्ह्यूला बोलवतात. तर हे स्कोरिंग सब्जेक्ट आहे तुमचा आणि हे खूप सोप्या भाषेत आम्ही त्याचे फुल सिलेबस व्हिडिओ लेक्चर देतो तुम्हाला. डेली लाईव्ह लेक्चर असतात, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज इथे यामध्ये दिलं जातं, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे होते त्यांनी डिस्क्रिप्टिव्ह नोट्स याने तुमचे कन्सेप्ट वगैरे क्लिअर होतात. MCQ question bank, त्याच्यानंतर प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहे ते पण यामध्ये इन्क्लूड आहे. याची जे लँग्वेज आहे मराठीमध्ये पण आहे आपल्याकडे, त्याच्यानंतर हिंदी, इंग्लिश हे तिन्ही लँग्वेज मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. तर याची जी फीज आहे हे फक्त आपण 799 रुपये ठेवलेली आहे एका महिन्यासाठी आणि एक्झाम पर्यंत आम्ही पूर्ण तुमचं जे आहे सिलेबस एक एक पॉईंट आम्ही कव्हर करतो. त्याच्यानंतर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोर्सला जॉईन करू शकतात, कारण की तुमच्याकडे आता एकच महिना बाकी आहे. एका महिन्यात तुम्हाला पेपर सेकंडचा पण करायचा आहे. तर पेपर 1 तर आम्ही करून घेतो तुमच्याकडून सगळी तयारी. त्याच्यानंतर सेकंड पेपरसाठी ज्यांना म्हणजे स्टडी मटेरियल पाहिजे तर आपल्याकडे स्टडी मटेरियल पण अवेलेबल आहे. जसं की ते बघू शकता तुम्ही मॅनेजमेंट, इकॉनॉमिक्स, कम्प्युटर सायन्स हे जेवढे तुम्हाला दिसत आहे सब्जेक्ट मराठी, लॉ, हिंदी, तर अशा प्रकारे स्टडी मटेरियल तुम्हाला नोट्स आणि MCQ सिलेबसच्या अकॉर्डिंग भेटून जाईल. याची जी फीज आहे हे फक्त 999 रुपये ठेवलेली आहे आपण. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि कोर्सला जॉईन करू शकता. तुम्ही पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही जरी घेतले तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट पण देण्यात येतो. तर इथे तुमचे 999 आणि तिकडे 799, तर अशी तुमची जवळपास किती फीज होते, 1800 रुपये फीज होते, 1798. तर त्यामध्ये आपण डिस्काउंट पण करून देतो जर तुम्ही दोन्ही पण घेतले तर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे 30 डेज बॅच आहे आणि तुमचे डेली लाईव्ह लेक्चर होतात. त्याच्यानंतर आम्ही एक्झाम क्वालिफाईड झाल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूला कसं सामोरे जायचं आहे त्याला पण आम्ही गाईड करतो. तर तुमचं सगळंच इथे कव्हर होतं एका प्लॅटफॉर्मवरती. तर लवकरात लवकर जॉईन करा आणि तुमच्या एक्झाम म्हणजे प्रिपरेशनला स्टार्ट करा. तर अशा प्रकारे तुमची एक्झाम जे आहे ते आता डिक्लेअर झालेली आहे आणि यात काही बदल होणार नाही, कारण की बऱ्याच वेळा त्यांनी बदल केलेला आहे. तर ऑल the best सगळ्यांना. काही तुम्हाला डाऊट असेल, काही तुम्हाला कन्फ्युजन असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर हे सगळं काही माहिती जी आहे हे तुम्ही वाचू शकतात, हे ऑफिशियल वेबसाईटवरती पण अवेलेबल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो एवढं सांगायचं होतं तुम्हाला, 30 डेजमध्ये तुम्ही कसे प्रॅक्टिस करू शकतात हे सगळं आम्ही करून घेतो. तुम्हाला फक्त टाइम द्यावा लागतो इथे आणि व्यवस्थित इथे जे आहे रीड म्हणजे टेस्ट वगैरे जे आहे अटेम्प्ट करावं लागतात. तर इझिली तुम्ही क्वालिफाईड होतात. आणि तुम्ही आता बघितलं असेल सोलापूरची एक्झाम झाली, पुण्याची एक्झाम झाली, तर असे मुंबईची एक्झाम झाली. तर असे विद्यार्थी मित्रांनो की तुमचा स्कोर पण इथे मॅटर करतो. आता सोलापूर, पुणे इथे बरेचसे विद्यार्थी क्वालिफाईड झालेले, बट ज्यांना जास्त मार्क आहे त्यांनाच ते इंटरव्ह्यूला बोलावतात क्वालिफाईड स्टुडंटमध्ये पण. असं नाही की सगळ्याच जणांचं ॲडमिशन होतो. तर हे स्कोरिंग पार्ट आहे तुमचा, हे इथे तुम्ही स्कोर करू शकता. तर अशा प्रकारे हे अपडेट होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.